नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमधील लखीमपूर जिल्ह्यातील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये एक साहसी युवक बिबट्याशी एकटाच लढत होता. तर त्या व्हिडिओ संदर्भात त्याचबरोबर जे सरकार करू शकलं नाही ते अखिलेश यादव यांनी त्या साहसी युवकाला ₹2 लाख देऊन केलं. ही सर्व घटना आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम त्या साहसी युवकाचा व्हिडिओ आपण पाहूयात. हा जो युवक आहे हा एकदम गरीब कुटुंबातून येतो. वीटभट्टी कामगार असल्यामुळं प्रचंड प्रमाणात हालाकीची अवस्था असून देखील स्वतः औषधोपचार त्यांना घेतले व सरकारने, म्हणजे राज्य सरकार जे उत्तर प्रदेश सरकार आहे ते किंवा केंद्र सरकार यांनी या घटनेची दखल देखील घेतली नाही. साधं त्याच्यापर्यंत कोणतीही फॅसिलिटी पोहोचण्याचं काम किंवा जिल्हा प्रशासन त्याच्याकडे पोहोचलं देखील नाही. मात्र अखिलेश यादव यांनी जे सरकारनं करणं अपेक्षित होतं ते अखिलेश यादव यांनी करून दाखवलं. अखिलेश यादव यांनी या व्यक्तीला आपल्या कार्यालयात बोलवून त्याचा यथोच्च असा सन्मान केला. यावेळी मिहिलाल गौतम जो साहसी युवक होता त्याच्यासोबत त्याची पत्नी, त्याचा मुलगा व त्याचा भाचा असे सर्वजण त्या अखिलेश यादव यांच्या समाजवादी पार्टीच्या लखनौ येथील कार्यालयात उपस्थित होते. अखिलेश यादव यांनी 2 लाख रुपयांचा चेक मिहिलाल गौतम याला दिला. त्याचबरोबर त्याला आश्वस्त देखील केलं की इथून पुढे देखील काही जर मदत लागल्यास निसंकोचपणे आमच्याशी संपर्क साधा. व सरकारला देखील त्यांनी आवाहन केलं की शौर्यता पुरस्कार हा मिहिलाल पाल याला, मिहिलाल गौतम याला द्यायला हवा. त्याचबरोबर आणखी काही आर्थिक त्यांना उपाय किंवा आर्थिक देणगी स्वरूपात काही मदत करता आली तरी देखील सरकारनं करावं असं मागणं अखिलेश यादव यांनी सरकारकडे केलं. तर अखिलेश यादव यांनी मिहिलाल गौतम याला जी मदत केली तो व्हिडिओ आपण पाहूयात.
अपने बहादुर और कहाँ है वो चेक, कहाँ है चेक, कहाँ है? लाइए, हम लोग मिलकर के पार्टी की तरफ से हम सब लोग इनकी बहादुरी के लिए, इनके साहस के लिए 2 लाख रुपए का चेक दे रहे हैं इनको। और सरकार से उम्मीद करते हैं सरकार भी इनका सहयोग करे और जितने भी पुरस्कार होते हैं बहादुरी के, उससे इन्हें सम्मानित किया जाए। मुझे याद है समाजवादी सरकार थी तो जो बहादुर लोग थे और जो उत्कृष्ट काम करते थे या जो अलग काम करके दिखाते थे अपनी प्रतिभा को लेकर, उन्हें हम लोग रानी लक्ष्मीबाई उससे अवार्ड देते थे, उनका मनोबल बढ़ाते थे। किसी भी उम्र के हों, बच्चे हों, महिलाएं हैं, किसी वर्ग के, और हमेशा समाजवादी मदद करें। हमें उम्मीद है कि सरकार न केवल अपनी तरफ से बल्कि जितने भी और संस्थाएं जो सम्मान करती हैं वो जरूर इनका सम्मान करें। आज शुरुआत हम लोग कर रहे हैं। मैं ऐसे नौजवान और इनको पूरे परिवार को बधाई देता हूं कि जिन्होंने जोखिम उठा करके अपने हाँ आओ कुशवाहा जी आ जाओ, आ जाओ, आइए, हम तो हैं, आगे आओ, आगे आगे थोड़े आगे आओ, कुर्सी खींचो, हटाओ, हाँ बस आइए उसको। अब इनका वीडियो दिखाइए बहादुरी का, बैठिए।
तर अखिलेश यादव यांच्या कृतीने मात्र सर्व लोकांकडून कौतुकांचा वर्षाव होत आहे. अखिलेश यादव यांनी काही दिवसांपूर्वी म्हणजे मागच्या आठवड्यातच उत्तर प्रदेशमधील इटावामध्ये जे यादव शास्त्री होते ते व त्यांचा सहाय्यक जो दलित समाजातील होता, या तिघांचं त्यांनी जो अपमान त्यांचा त्या गावकऱ्यांकडून झाला होता त्याबाबत आपल्या कार्यालयात बोलवून सन्मान करून प्रत्येकी 51,000 रुपये दिले होते. त्याचबरोबर गेल्या 5-6 महिन्यापूर्वी उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील भागात एक व्हिडिओ आपण बघितला असेल की ज्यामध्ये एक शाळकरी मुलगी जी 8-9 वर्षाची होती ती आपलं दप्तर घेण्यासाठी म्हणजे आपल्या झोपडीवरती बुलडोझर कारवाई होणार आहे, तर त्यातून आपलं दप्तर शाळेतील वह्या पुस्तकं वाचावीत म्हणून धावत जाऊन दप्तर तिनं घेतलं व त्या व्हायरल व्हिडिओमध्ये सबंध देशभर एक हळहळ व्यक्त करण्यात आली होती. तर त्या मुलीला आपल्या कार्यालयात बोलवून तिला देखील 1 लाख रुपये दिले होते. त्याचबरोबर तिचा शिक्षणाचा संपूर्ण खर्च, जबाबदारी ही अखिलेश यादव यांनी स्वीकारली आहे. तर अखिलेश यादव हे प्रत्येक वेळी असे जे पीडित आहेत त्या पीडितांना न्याय देताना किंवा त्यांना मानधन देऊन त्यांना आर्थिक सहाय्य करून त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम हे ते नेहमीच करत आहेत. तर सरकारकडून ज्या कृती होणं अपेक्षित आहेत, खास करून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील किंवा अन्य जे केंद्र सरकारकडून, तर ते काम अखिलेश यादव हे स्वतः कोणतीही सत्ता नसताना करत आहेत, हे विशेष करून आपल्याला सांगावं वाटतं. तर अखिलेश यादव यांनी पुन्हा एकदा आपल्या कृतीतून लोकांचं मन जिंकलेलं आहे व असेच अन्यायग्रस्तांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहोत अशीच आम्ही देवाकडे प्रार्थना करू. त्याचबरोबर अखिलेश यादव यांच्या या कार्यामुळं कुठंतरी सरकारनं धडा घ्यावा व अखिलेश यादव जी आपल्या कार्यातून तत्परता दाखवत आहेत ती तत्परता या सरकारने दाखवावी व सरकारला सद्बुद्धी देऊ, एवढीच अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर करतोय. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.